महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान या राज्यात मोहिते आडनाव असणारे लोक जास्त आढळून येतात. तर चला आज याच आडनावाची माहिती जाणून घेऊयात. एक. वंश चंद्रवंश काही इतिहासकार मानतात, तसेच काही इतिहासकार मोहिते यांचा वंश सूर्यवंश मानतात. दोन. गोत्र मोहिते यांचे गोत्र गार्ग्य ऋषी कुळ गुरु असल्याने आहे. तसेच काही मोहिते हे आपले गोत्र वशिष्ठ ऋषी मानतात. तीन. देवक मोहिते आडनाव असणाऱ्या लोकांचे देवक कळंब वृक्ष आणि वासुदीचा वेल हे आहे. चार. विजय शस्त्र मोहिते घराण्याचे विजय शस्त्र तलवार आहे. पाच. कुळदैवत मोहिते कुळातील लोक घृष्णेश्वर, शिव हे वेरूळ येथील ज्योतिर्लिंग आपले कुळ दैवत मानतात. तसेच काही मोहिते लोक महादेव, शिव अवतार खंडोबा व ज्योतिबा आपले कुळदैवत मानतात. सहा. कुळदेवी आदिदेवी पार्वती आहे. पार्वतीचे वेगवेगळे पीठ मोहिते घराणे आपले कुळदेवी मानतात. उदा. तुळजापूरची भवानी. इतिहासकार यांच्यात मतभिन्नता दिसून येते. तसेच कुटुंबाचे स्थलांतर यामुळे त्या त्या भागातील स्थानिक देवी देवतांना लोक कुळदेवता मानतात. सात. वेद मोहिते आडनाव असणाऱ्या कुळाचा वेद ऋग्वेद आहे. आठ. कुळमंत्र मोहिते कुळाचा कुळमंत्र गायत्री मंत्र आहे. नऊ. मोहिते घराण्याचा इतिहास मोहिते हे दिल्लीच्या प्राचीन चव्हाण चौहान राजांचे वंशज. हिंदुस्थानात मुसलमान लोकांच्या स्वाऱ्या होऊन दिल्लीचे हिंदू सार्वभौमत्व नष्ट झाल्यानंतर या घराण्याचे वंशज राजपुतान्यात हाडोती प्रांतात राहिले, म्हणून त्यांस हाडे हे नाव पडले. पुढे हे हाडे चव्हाण दिल्लीच्या मुसलमान बादशहांच्या कारकिर्दीत उदयास येऊन त्यांनी आपल्या रणशौर्याने बादशहास संतुष्ट केले, त्यामुळे त्यांस बादशहाकडून मोठमोठ्या किताबती व राजचिन्हे मिळाली. त्याच वेळी त्यांना मोहिते हा किताब मिळाला. दहा. मोहिते शब्दाची उत्पत्ती मोहिते हा शब्द अरबी भाषेतील असून त्याची उत्पत्ती मोहीम या शब्दापासून झाली आहे. याचा अर्थ रण जिंकणारा किंवा विजयी असा आहे. अकरा. बाजी किताब निजामशाहीत जी अनेक मराठा घराणी सेवारत होती, त्यातील मोहिते घराण्यातील रतोजी मोहिते या असामीचे नाव इतिहासात नोंदवले गेले. निजामशाहीत चाकरीत असताना रतोजीने जो पराक्रम गाजविला त्याबद्दल त्यांना बाजी हा किताब मिळाला. हा किताब आजही तळबीड येथील मोहिते घराणे नावापुढे गौरवाने लावते. मोहिते हे एक महाराष्ट्रातील प्राचीन हिंदू घराण्यांपैकी एक. हे घराणे मुसलमानी आमदनीमध्ये उदय पाहून मराठेशाहीमध्ये प्रख्यात झाले. या घराण्यातील हंबीरराव मोहिते हे तर शिवकालीन इतिहासात प्रसिद्धच आहेत. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.